गवताळ वाढ रोखून दाखवतो, उदाहरण दाखवतो तुम्हाला. 6BA आणि जिब्रेलिन यांचं समप्रमाणात जर मिश्रण घेतलं तर त्याला प्रमॅलिन म्हणतात. आणि नुसतं GA फवारण्यापेक्षा किंवा नुसतं 6BA फवारण्यापेक्षा दोन्हीचा मिळून जर केला तर त्याचा परिणाम जास्ती असतो. केव्हा वापरायचं आहे? बाळ भरणीपासून मोठ्या भरणीपर्यंत पोषण द्रव्यांच्या द्रावणामध्ये प्रमॅलिन मिसळावं आणि त्याच्यात 3 फवारण्या घ्याव्यात. नुसतं वापरू नये, कोरं नको, कोरं नको, कोरं GA नको, कोरं 6BA नको, त्याच्यामध्ये शिक्षण पोषण द्रव्य घाला.
उदगीरला.
काय करते हो, काय करते? जमिनीत आपण वरती फवारणी देतो, आपल्याला माहित नाही जमिनीत काय काय घडत असते, जमिनीच्या पोटात काय असते, सगळं घातलेलं असते पण उचलता येत नाही. उचलता नाही तर काय होते, पिवळे पडतंय, अमकं होतंय, तमकं होतंय.
डबलमध्ये आहे का?
मग करायचं काय त्याच्यामध्ये? त्याच्यामध्ये असं आहे, हे जर बसवलं आपण, जसं माझं आमचं घर कसं आहे, 3 मजले आहे आणि ग्रामपंचायत पाणी वरती चढत नाही काय नाही, मग आम्ही मोटर बसवली टिल्लू.
कर मग. कर.
तशी ही फवारणी केली तर जमिनीत असलेले सगळ्याच्या सगळं उचलून घेतलं जातं, अन्य
नाही नाही, पुढं कर. खालचं कर, डबलमध्ये कर.
फॉर्मलिन म्हणजे काय?
सगळे खेचली जातात. हे खेचण्याचं काम ते होत असतं.
ते दोघाचं कॉम्बिनेशन
फुटवे सशक्त होतात, ऊस
नाही, डबलमध्ये
पुडीत भेटते ते का?
संख्या टिकून राहते आणि विक्री उत्पादन मिळते.
कर.
आतापर्यंत
6BA
वरती खाली कर, वर नको.
विक्रमी उत्पादन जे साधलेले आहेत ना लोकांची, आदरणीय संजयदादांच्या मार्गदर्शनाखाली, ती सगळी ह्या ऊस संख्येच्या फवारणी झाल्या आहेत.
प्रोजेक्ट आहे. हां.
पुढे घ्या, एन ट्रायकॉन्टेनॉल.
खाली अपुरं जायचं.
अहो सगळीकडे असतंय, कुठं नाही. जिथं जिथं मिणचट फवारा असतं, मिणचट थर असतो ना, की ऊसाचं पान असो किंवा कुठलंही पान असो ज्याच्यावर मिणचट थर किंवा ह्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये ट्रायकॉन्टेन असतं.
कर ते कर. कर पुढल्या बाजूला कर, जास्त मागं. हां.
किती 2 ते 5 ppm अशा, आणि स्वस्त मिळतं बाजारात.
कालची गाडी
2 ते 5 ppm अशा सूक्ष्म प्रमाणात वापरायचं. पिकाचा जोम वाढतो, भरपूर मुळ्या, पानं लांब होतात, रुंद होतात, जाड होतात, भरपूर फुटवे येतात, टिकून राहतात आणि क्लोरोफिल वाढतं, फोटोसिंथेसिस वाढतं आणि साखरेचं वहन चांगलं होतं.
80-80 नंबर होता का? हां. गाडी
कोणत्याही संजीवावर वापरायला चालतं, म्हणजे मिसिबिलिटीचा काय प्रॉब्लेम नाही.
हां, चांगली चांगली.
ऊस कणखर होतो, टनेज वाढतं. मार्केटमध्ये साधं मिळतं, म्हणजे गोदरेजचं वेपोल आहे, बायोपॉवर आहे, एन ट्रायकॉन मिळतं, ट्रेबस मिळतं आणि शक्तिमान म्हणून मिळतं हल्ली. मला वाटतं संजीव त्यांच्याकडे शक्तिमान मिळतं ते. दादांनी आता पारखून घेतलं आहे NCच्या लोकांच्याकडनं. Next please. आणि एक ब्रासिनोट नाही मला फार भीती वाटते हे सांगताना, ब्रासिनोट ते सांगताना. त्याला काय वाटतं, पशींचा आकार वाढतो, लांबी वाढते, अन्नवाहक नलिका विकसित होतात, रोग कीट ताण सहन करण्याची ताकद वाढते. जसं श्रीलंकांचं मग सांगितलं ना, तसं ते आहे ना काम ब्रासिनोटनं होत असतं. आणि जिब्रेलिनचा प्रभाव वाढतो. अहो कशानं कशाचं काय काम वाढायचं, जिब्रेलिनचा प्रभाव या ब्रासिनोटनं वाढतो आणि खूप सूक्ष्म प्रमाणात, म्हणजे 2 ते 5 ppm.
हॅलो. पुणे उदगीर आहे का सिंगलमध्ये सिटिंग?
मला भीती काय वाटते, जर जास्ती वापरलं ना तर शेंड्याची सुजरी वाढते, मस्त नुसता ऊस लांब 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 उंच उंच व्हायला लागतो.
स्लीपर? बरं. डबलमध्ये.
जिबऱ्यांचं तसं होत असतं की नुसतं जिबऱ्या मारलं की उंच उठतो आणि त्या पाती असतात त्याच्या धारदार तरवासारख्या जाता येता घालायला लागतात, टनेज काय भरत नाही काय नाही.
हं? आजचं आजचं रिटर्न जायचं आज.
तसं ब्रासनोटचं होतं.
हं?
म्हणून लोकांना सांगतो की मुळांची वाढ खुंटते जाते.
नाही, थांबा, ते करायला सागर करायला.
वाढा म्हटलं की लोक काय म्हणतात, जास्ती 5च्या ऐवजी 10 ppm वापरतात, म्हणून ते वापरूच नका म्हणून सांगतो मी. फक्त तुमच्या माहिती सांगतो, वापरायचं तर चर्चा करून वापरा. Next please.
सागरी वनस्पती आहेत, व्हेरी पॉप्युलर, सगळीकडे मिळतो. सीवीड एक्स्ट्रॅक्ट, अस्कोफायलम नोडोसम, सागरी वनस्पती आहे, वेगळ्या वेगळ्या किनाऱ्यावरती मिळतं, फवारणीसाठी अतिशय चांगलं. काय आहे याच्यामध्ये? पोषण द्रव्य आहेत, व्हिटॅमिन्स आहेत, संजीवक आहेत. बाजारात हाऊस मिळतं, बायोझाईम मिळतं, हार्मोस्टेन मिळतं आणि सीवीड एक्स्ट्रॅक्टचं खूप चांगलं फॉर्मेशन संजीव दादांना मिळालेलं आहे आणि ते आम्हाला देतात, ते आम्ही ते वापरतो. 80% त्याच्यामध्ये खूप चांगलं कॉन्सन्ट्रेशन आहे. बाजारामध्ये ते 25%, 30%, 40% एवढंच असतं. मला दादांच्याकडे मिळतं ते 80% मिळतं, त्याचे परिणाम खूप चांगले होतात. संजीवनी फिरवण्याचे हे मिसळावं अवश्य, तर त्याचे परिणाम चांगले होतात. ह्या सगळ्यांचं मिश्रण म्हणजे ऊस संजीवनी. Next please. आता वेळापत्रक कसं केलं आहे? 4 किंवा 5 फवारण्या द्याव्यात. खोडवा असो, लागवण असो, निडवा असो, काय 5 फवारण्या घ्या तुम्ही, तुम्हाला लागणी एवढं उत्पादन मिळतं. खरं का खोटं याचा तुम्हाला दाखला देणार आहे. बघा पुढं पहिल्या फवारणीत काय, जर प्लीज पहिली स्लाईड दाखवा जरा. फवारणीची वेळ कशी आहे? ही पहिल्यांदा 40 ते 50 दिवस. कसं आहे? पोषणद्रव्य सुरुवातीला फक्त 19-19 किंवा 18-18 किंवा असं घ्या, इक्विप्रपोर्शन असं NPKचं घ्या. का घ्यायचं हे? हे का घ्यायचं? तर मग सांगितलं की सगळ्या पिकाला ते उचलता येत नाही काय नाही, तातडीचे हे झाले असते आणि त्यावर डेफिशियन्सी असते नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम. त्या विशेषतः आपल्या ह्याच्यावरती 86-032 100% त्याच्यावरती या 60 दिवसात असताना फॉस्फरसची डेफिशियन्सी येतेच, ती ओळख आहे त्या 86-032ची. मग इथं 19-19 फवारणी घेतला आपण ना तर ते रिक्लेम होत असतं. आपल्या सुपर केमिस्ट्री आपण मानलेलं आहे 19-19ची फवारणी घ्या, त्याच्या जोडीला IBA 1 gram घ्या आणि 6 BA 4. असंच का? कारण फुटवे फुटले पाहिजेत ना, जमिनीत येणारे फुटवे आहेत, वरती येणारे नको. वरती येणारे फुटवे आहेत ना, त्या खोडक्याला वरती येतात ना, तिथनं येणारे टिकत नाहीत ते फुटवे, त्या खोळात त्या बुडक्यातला अन्न संपलं की मरून जातात. आतनं येणारे फुटवे असतात ना, ते महत्वाचे असतात. ते फुटव्यावर पडे म्हणून 1 ग्रॅम IBA 6 BA हे कशामुळे मिळालं? आपल्या टिश्यू कल्चर लॅबोरेटरीमध्ये 1:4 प्रोपोर्शन देतात ऑक्सिजनचं, त्यातनं हे मिळालंच आहे. आणि पीक संरक्षण कुठलंही क्विनाल्फाचं आहे. क्विनाल्फाचं नाव का घेतो? ते एक प्रकारचं व्ह्यूम हे काय म्हणतात, व्हेपर तयार करतं, फ्युम्स तयार होतात, त्यामुळे तिथं असलेल्या काड्याचं हे म्हणून जातं सगळ्या. आणि ग्रॅम 22 3 घ्या असं. नेक्स्ट प्लीज, पुढचं घ्या. हे बघा जेठे किती.